विशेषतः जे आहे प्रतिभाताई शिंदे नावाचे अतिशय ज्येष्ठ अशा कार्यकर्ते आहेत आणि म्हणजे आदिवासी समाज आणि सगळ्या समाजा पहिल्यापासून तळागाळातल्या त्या ने नेत्या आहेत ने आणि प्रसिद्ध आहेत त्या तर त्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहेत आणि इतरही काही लोक आहेत त्यासाठी जे अजित पवार ज्यांचे

उद्धव ठाकरे आणि मनसे एकत्र येऊन मुंबई नाशिक ठाणे हे निवडणूक लढणार आहेत अशी पद्धतीचे केलेले आहे किती फटका माहिती असू शकतो हे जर एकत्र आले असं आहे ते जर तरवर आपण काही उत्तर देऊ शकत नाही जर आले तर काय होईल ते अहो तरी येऊ द्या आणि मग त्यावेळेला आपण बोलून त्यांच्यावर किती येतेच म्हणून एकदा आंदोलनात मुली त्यांचा उत्तम आहे तर ते

त्यांचे शंभर जर राहिले तर आमचे पंचवीस असतीलच ना त्याच्यामध्ये नाही का राष्ट्रवादीचे शिंदी शर्माचे कोण काय असेल आता जर युती झाली तर मग कलेची आणखीन सुद्धा येते प्रत्येक जण जे आहे आपण जास्तीत जास्त लोक आपले निवडून द्या प्रत्येक पक्ष प्रयत्न करणार नाशिक मध्ये आयुती मध्ये आज्ञाचा आयु राष्ट्रवादी सुद्धा असं राष्ट्र सेनेचा माझ्या पर्यंत तर काय अशी काही गोष्ट काय माझ्या कानावर अजून तरी आली नाही आणि त्या वेळेला नक्की काय कोण कोणा बरोबर जातो परंतु दूर तरी या मुख्यमंत्र्यांनी काय असते आम्ही लढण्याचा प्रयत्न करतोय त्यातून जर काही नाही जमलं तर मग पुढचे जे काही इक्वेशन काय असतील ते पाहू आपण गणेश नाईक असं म्हणले की एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री पदाची लॉटरी आली लागली आहे परंतु त्यांना ते टिकवता येत नाहीये लॉटरीने

असं ना आमचे ते सहकारी आहेत धनंजय मुंडे आता मी त्याबद्दल काही बोलणं जे आहे त्या प्रकरणात परत माझं नाव म्हणजे तो तो बंगला सरकारी बंगला मला मिळाल्यामुळं आता त्यांच्या काय ते सांगता ते काय त्यांच्या अडचणी आहेत त्याप्रमाणे मला असं मी त्याच्यावर जास्त बोलू नाही आता पण बोललो नाही

लिहिण्याचं बोलण्याचं सत्याचा आग्रह सत्याग्रह करण्याचं आंदोलन करण्याच याचा सुद्धा त्या स्वातंत्र्यामध्ये मुख्य समावेश आहे त्यामुळे त्या दिवशी सुद्धा जर कोणी जर समजा काही आंदोलन केलं असेल परंतु सरकारी कर, कार्यक्रमामध्ये अडथळा न आता व कुठे झेंडामधन चाललेला आहे तिथे कुठली बेदिली माजणार नाही काळजी घेऊन

की आठशे नव्यान्नव कोटी महापालिकेला उभे करायचे कारण सध्या त्यांच्याकडे रस्ते दुरुस्त करण्यासाठी मला काही माहिती नाही किती पैसे मिळणार आहेत आणि किती पैसे ते होईल असं मला काही कळत पण मी दोन तीन दिवसामध्ये ती थोडी माहिती घेणार आहे एकतीस ऑगस्ट ला मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील तर ते दिल्लीला जाणार आहेत उपराष्ट्रपती पदाच्या नियुक्तीच्या अनुषंगाने काही हालचाली आहेत असं आहे की आम्ही जे आहोत आता जे सरकारमध्ये मध्ये जे पी तर आहे परंतु एकनाथराव शिंदे आमचे पक्ष आम्ही सर एन डी ए मध्ये आहोत आणि उपराष्ट्रपतीची जी निवडणूक आहे ही एन डी ए मार्फत जे आहे लढवणार आहोत पलीकडे समोर जे आहेत इंडिया मार्फत राजीव गांधी राहुल गांधी आणि इतर जे काही इतर लोक आहेत सगळे तर स्वाभाविक आहे की त्या वेळेला एकत्र जाणं एक हे दाखवणं आणि एकत्रितपणे सगळ्यांनी मतदान करावं म्हणून एन डी एमध्ये जे जे कोणी असतील म्हणजे महाराष्ट्रातले जे असतील ते चंद्राबाबू असेल सुमार असेल आणखी कोणी असतील त्या सगळ्यांनी एकत्रित बोलून जे आहे विश्वासात घेऊन उमेदवारी ते भरायची आहे त्यामुळे ते जात असते वाहतुकीचा प्रश्न आहे किंवा

आणि निवडणूक आल्यानंतर तर निश्चितपणे जे आहे त्यांना हे करायलाच पाहिजे पण त्याच वेळेला ज्या आहेत अशा काही गोष्टी आहेत त्याच्या बाबतीमध्ये ज्या काही संस्था असतील पोलिसिंग असेल किंवा म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या असतील त्यांनी काळजी घ्यायला पाहिजे कारण या खड्ड्याबद्दल खूप तक्रार येतात किंवा लॉ अँड ऑर्डर बाबतीमध्ये कुठेतरी काय कोण कोणत्या बंदूक कोण काय काय कोण काय अनेक गोष्टी आहेत तर थोडस जे आहे त्याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे आणि नाही तर मग जे आहे त्याचा फायदा जो आहे निवडणुकीत जे आहे जे कोणी करणारी असेल त्याने त्याच्यात जास्त लक्ष द्यायला पाहिजे सांगलीमध्ये एका कार्यक्रमात अजित पवार जयंत पाटील पवार सगळे एकाच मंचावर राहणार आहेत अजित पवार आणि जयंत पाटील मध्यंतरी राजीनामा दिला त्यामुळे मला काही कल्पना नाही परंतु पहिल्यापासूनच जयंत पाटलांच्याबद्दल बऱ्याचशा सुलट ज्या आहेत गोष्टी करणार येत होत्या आणि आता जर तू सांगितलं तर कुठल्या पद्धतीचा कसलं आहे तुम्हाला काही कल्पना विशेषतः सार्वजनिक स्वरूपाचा किंवा सहकार मध्ये एखादा काही कार्यक्रम नसेल तरी सगळी मंडळी एकत्र नेहमीच येतात याच कार्यक्रमामध्ये ते भेटतात ना त्यांचे जे काही घरचे काही कार्यक्रम असतील लग्नाचे असतील किंवा साखरपुडा वगैरे असे त्या वेळेला सगळे एकत्र येतात ना ते कुठे बघ पाऊस केले विसरले ना ते विसरले ना तुम्ही विसरले आणि आम्हाला आनंद त्याच्यामध्ये म्हणजे

माझ्याबद्दल चांगलं बोलल्याबद्दल चिंबवना सहानुभूती दाखवल्या धन्यवाद थँक्यू